बालवयात विद्यार्थ्यांना शिक्षकांनी विज्ञानाची माहिती द्यावी. खाजगी शाळेच्या स्पर्धेत टिकायचं असेल तर शिक्षकांना काळाबरोबर चालावे लागेल. पी.एम.श्री जिल्हा परिषद सेमी इंग्रजी डिजीटल शाळेच्या दुरुस्तीचं भुमिपुजन प्रसंगी आमदार लहू कानडे यांचे शिक्षकांना आवाहन. विज्ञानाशिवाय माणूस जगू शकत नसल्यानं बालवयात विज्ञानाची माहिती देण्यासाठी देवळाली प्रवरा येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत ए पी जे अब्दुल कलाम या नावानं विज्ञान प्रयोगशाळा सुरू करण्यात आली. विज्ञान लॅबचा फायदा बालवयातच शिक्षकांनी करून द्यावा, असं आमदार लहू कानडे यांनी सांगितलंय. देवळाली प्रवरा येथील पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक सेमी इंग्रजी डिजिटल शाळेची इमारत कलर व नवीन स्टेज पेव्हिंग ब्लॉक आणि शाळा दुरुस्ती असे अकरा लाख साठ हजार रुपये खर्चाच्या कामाचं भूमिपूजन आमदार कानडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. त्याप्रसंगी आमदार कानडे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुंबई मंत्रालयातील सेवानिवृत्त सचिव दत्ता पाटील कडू हे होते. यावेळी आमदार कानडे म्हणाले, जिल्हा परिषद शाळांचा विकास होण्यास सुरुवात झाली आहे. स्पर्धेच्या युगात जिल्हा परिषद शाळा टिकवायची असेल शिक्षकांना मेहनत घ्यावी लागेल. या शाळेत संगणक लॅब, डिजिटल क्लासरूम, विज्ञान लॅब उभारण्यात आल्या असल्याने त्याचा फायदा बालवयातच विद्यार्थ्यांना होणार आहे, असं आमदार कानडे यांनी सांगितलं. मराठी शाळेतील भूमिपूजनाच्या कार्यक्रमानंतर उर्दू शाळेला भेट देऊन आमदार कानडे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. शिष्यवृत्ती वेळेवर मिळते का याची चौकशी केली. येथील शिक्षकांनी पूर्णवेळ मुख्याध्यापक मिळावा अशी मागणी आमदार कानडे यांच्याकडे केली आहे. मराठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तथा पत्रकार राजेंद्र उंडे यांनी शाळेसाठी हायमॅक्स व सीसीटीव्ही कॅमेरे आमदार निधीतून उपलब्ध करून देण्याची मागणी केली. यावेळी सचिन गुजर, ज्ञानेश्वर मुरकुटे, अजय खिलारी, नितीन वाळके, वैभव गिरमे, सुनील विश्वासराव, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तथा पत्रकार राजेंद्र उंडे, केंद्रप्रमुख नलीमा गायकवाड आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शहाजी कोळसे यांनी तर आभार प्रदर्शन सुभाष अंगारखे यांनी केलंय. यावेळी मराठी शाळेचे स्वाती पालवे, सुप्रिया आंबेकर, एव्ही तुपे, सुनीता मुरकुटे, व्ही डी तनपुरे, भारती पेरणे, लक्ष्मी ऐटाळे, जकिया इनामदार, मीनाक्षी तुपे, मीनाश्री तुपे, एस बी जाधव, उर्दूचे मुख्याध्यापक नुजहत सय्यद, आसिफ सर उपस्थित होते. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.